लक्ष्मण इकडनं आले पंचवटीतून, राम इकडनं येत होते परत, त्यांची इथे भेट झाली.
मारीच वधानंतर प्रभू श्री रामचंद्र व लक्ष्मण यांची भेट सायंकाळच्या वेळेला ज्या पुण्यभूमीमध्ये झाली त्या गावाला saykheda नाव पडले. तर विंचूरकरांची उपराजधानी म्हणजेच निफाड तालुक्यातील saykheda या गावाबद्दल बहुरंगी saykheda म्हणून या गावची ओळख आहे. या गावाला लाभलेली इथली सगळ्यात मोठी कांदा बाजारपेठ, घोडे बाजार आणि मुख्य म्हणजे सायखेड्याचे कुलूप हे maharashtraभर प्रसिद्ध होते. येथील मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या गावाला 4 तट व 4 वेशी होत्या. त्यातल्या 2 वेशी अजूनही अस्तित्वात आहे. या गावाला पूर्वी शामराज तीर्थ असेही म्हटले जायचे. श्री ज्ञानेश्वरी ग्रंथात उल्लेख आढळतो की कळसूत्री बाहुल्यांचा खेळ करणाऱ्या सायखेड्यामुळे या गावाचे नाव saykheda पडल्याचे अभ्यासक सांगतात.
त्यांचं कुलदैवत होतं नरसिंह, म्हणून त्याला शामराज क्षेत्र नाव पडलं.
नरसिंह पेशव्यांचे सरदार विठ्ठल विंचूरकर यांचे कुलदैवत श्री नरसिंह भगवान यांची 2 मंदिरे असून एका